नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याच्या अमावस्याला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात हिला गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व दिलेले आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला महत्त्व अधिक आहे. आषाढ अमावस्या दीप अमावस्या असंही म्हणतात, कारण ही चातुर्मासातील पहिली अमावस्या तिथी आहे. यानंतर श्रावण महिना सुरू होतो. यंदा दीप अमावस्या चोवीस जुलैला आहे. तर चोवीस जुलै गुरुवारी सकाळी सात वाजून आठ सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर दीपपूजन कसे करावे? तर बघा, इथे चौरंगावर लाल वस्त्र टाकून घेऊन मी नागिनीचे दोन पानं ठेवून त्यावर तांदूळ ठेवून मी गणपतीची स्थापना करून घेतलेली आहे. तुमच्या घरामध्ये जेवढे दिवे आहे तेवढे सर्व दिवे तुम्ही स्वच्छ करून घ्यायचे आहे. चांदीचे, समई, पंती, कोणताही तुमच्या देवघरातील दिवे किंवा जास्त दिवे असतील सर्व दिवे स्वच्छ करायचे आहे आणि ते स्वच्छ करून घेऊन आपले त्यांची पूजा करायची आहे. त्या दिव्यांच्या खाली आपल्याला तांदळाची रास ही घालायची आहे आणि रास घातल्यानंतर त्यावर आपल्याला ते दिवे जे आहे ते सर्व दिवे ठेवून घ्यायचे आहे. अमावस्या समाप्त ही पंचवीस जुलै रोजी शुक्रवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. तर अमावस्येच्या आपल्या दिवशी ही दीपपूजा करायची आहे. अमावस्या तिथी महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची देखील पूजा करतात, खूप शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केले जाते. अमावस्या तिथी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास विशेष महत्त्व आहे. नदी स्नान केल्यास पितरांचे पितरांना नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे ते मी सर्व जे दिवे आहे तर ते सर्व दिवे मी त्यावर ठेवून घेतलेले आहे. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. सर्व दिवे, समय आणि रंजन, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे जेवढे दिवे आहे तर तेवढे मी स्वच्छ करून घेतलेले आहे आणि सर्व दिवेंना मी आता लाल वस्त्रावर पाटावर ठेवलेलं आहे. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची आरस करून या दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याची पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा आपल्याला करायची आहे. अनेक जण कणकेचे, उकडीचे गोड दिवे बनवतात. म्हणजे बघा, आपल्याला कणिक घ्यायची आहे, गुळाचं पाणी करून ते दिवे तयार करून उकड काढून ते दिवे आपल्याला करायचे आहे आणि उकडलेले गोड दिवे बनवून त्याचे नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभंकरोतीची प्रार्थना म्हटली जाते. लहान मुलांना ओवाळ ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्यास मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्यांना फार महत्त्व स्थान असून घरातील इडापिडा, टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो असा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थने ही दिव्याची मनोभावे पूजा केली जाते. तर अशा प्रकारे इथे सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण कणकेचे उकडीचे पाच दिवे तयार करून घ्यायचे आहे. त्या दिव्यांमध्ये आपल्याला फुलवात टाकून तूप टाकायचं आहे आणि हे जे काही आपण दिव्यांची पूजा केलेली आहे त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि डबल वात टाकून हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत हा दिवा तो चालेल तोपर्यंत चालून द्यायचा आहे. जेव्हा तो दिवा शांत होईल तेव्हा आपण तो दिवा विझेल तेव्हा तो शांत होईल, तोपर्यंत हे दिवेच आपल्याला चालूच ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे इथे मी ही दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे. पूजा केल्यानंतर तुम्ही शुभम कुरुतीची प्रार्थना म्हणू शकता आणि आपल्या दिव्यांना नमस्कार करायचा आहे. आपल्या मुलांचे सर्व विघ्न अडचणी दूर होऊ दे, त्यांच्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाशाकडे त्यांची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जे आपले उकडीचे दिवे केलेले आहे त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळायचं आहे. आपल्या देवघरातील देवांना देखील ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरातील छोट्या मुलांना देखील आपण त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी हे दिवे आता प्रज्वलित करून घेणार आहे. प्रज्वलित करत असताना तुम्ही मनामध्ये प्रार्थना करायची आहे आणि आपल्या दिव्यांना आपलं ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरातील देवांना देखील आपल्याला ह्या दिव्यांनी ओवाळायचं आहे. बघा, अमावस्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दीप अमावस्याला गटारी अमावस्या, आषाढी अमावस्या असं म्हणून देखील ओळखलं जातं. तर आपल्याला हिंदू धर्मात दिव्यांना मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा हा सर्वात अगोदर प्रज्वलित केला जातो. अंधकारातून प्रकाशाच्या वाटेला नेणारा दिवा हा मंगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. दिवा हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवांची आपल्यावरती कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्याचा प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते असं देखील म्हटलं जातं. म्हणजे श्रावणाच्या स्वागताची तयारी ही आपण करत असतो. या दिवशी पिठाचा दिवा, बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा पूर्वजांच्या पूजनाने ठेवल्यास घरात सुख, शांती, समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. तर आपल्याला कणकेचे दिवे करून देखील आपल्या देवांना ओवाळायचं आहे. अशा प्रकारे बघा, कणकेचे दिवे करून मी देवांचा औक्षण करून घेतलेला आहे आणि त्याच दिव्यांनी आपल्याला आपल्या देवघरातल्या दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर आपले छोटे मुलं आहे त्यांना देखील ओवाळण्याची प्रथा आहे, त्यांना देखील आपण ओवाळायचं आहे. तर दीप अमावस्याच्या दिवशी घरात आपण जेवढे दिवे आहे तेवढे स्वच्छ करून अशी त्यांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आषाढ अमावस्याला म्हणजे तुम्ही चोवीस जुलैला दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.